Sai चा झाला मृत्यू, देवांशवर कोसळला दुःखाचा डोंगर. tujhi majhi jamli jodi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत एक मोठा ट्विस्ट येऊ घातला आहे, ज्याने सई आणि देवांशचं आयुष्य कायमचं बदलणार आहे. मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच धमाकेदार आहे. ज्या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की सई घरी येण्यासाठी निघालेली असते, तिचा कोणीतरी पाठलाग करत असतो. सईला ह्याचा अंदाज येतो, ती इकडे तिकडे बघते पण तिला कोणीच दिसत नाही, म्हणून ती घरी पोहोचते. पण तिच्या मागून एक माणूस पोहोचतो आणि त्यानंतर मात्र काय होतं हे कोणालाच कळत नाही. आणि तेव्हा देवांशला पोलीस स्टेशनमधून फोन जातो. ते ऑफिसर्स देवांशला फोन करतात आणि म्हणतात की आम्ही ठाणे पोलीस स्टेशनमधून बोलत आहोत, आम्हाला एक डेड बॉडी सापडली आहे आणि ती तुमची बायको असल्याची आम्हाला शंका आहे, त्यामुळे तुम्ही पोलीस स्टेशनला या आणि पडताळणी करा म्हणून. देवांश घाबरत घुबरत तिथपर्यंत पोहोचतो आणि त्यानंतर जेव्हा तो चेहरा बघतो त्याच्या पायाखालची जमीन सरकते आणि तो सईच्या नावाने जोरात हाक मारतो, कारण तो चेहरा असतो सईचा. देवांश वर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, तो जमिनीवर कोसळलेला आहे. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की हा मोठा ट्विस्ट देवांश आणि सईच्या आयुष्यात काय नवं वादळ घेऊन येणार. सध्या तरी शोचा ट्रॅक इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक, तुमचं काय म्हणणं आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे या ट्रॅकवर आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि या मालिकेच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.